मित्रांनो, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली मालिकेत जानकीची भूमिका साकारणारी अभिनेत्री म्हणजेच Reshma Shinde. Reshma Shinde हिने आपल्या अभिनयाच्या जोरावरती मालिका विश्वामध्ये आपले नाव कमवलेले आहे. नुकताच अभिनेत्री Reshma Shinde ही लग्नाच्या बेडीत अडकलेली आहे. रेश्मा हिने पवन याच्यासोबत लग्नगाठ बांधलेली आहे. या दरम्यानच रेश्मा हिने आता घरोघरी मातीच्या चुली मालिकेतून ब्रेक घेतला असल्याचं समजलेलं आहे. पाहूया काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, अभिनेत्री Reshma Shinde हिचा सोशल मीडियावरतीही खूपच मोठा चाहता वर्ग आहे. ती नेहमीच तिच्या चाहत्यांसोबत सुखद दुःखद गोष्टी शेअर करत असते. नुकताच अभिनेत्री Reshma Shinde हिने तिच्या सोशल मीडिया अकाउंटवरती एक स्टोरी शेअर केलेली आहे. या स्टोरीमध्ये ती तिच्या पतीसोबत साऊथच्या एका मंदिरामध्ये गेल्याचं तिने सांगितलेलं आहे. रेश्मा हिचा पती पवन हा साऊथचा आहे, त्यामुळे रेश्मा ही तिच्या पतीसोबत नेहमीच साऊथमध्ये फिरण्यासाठी जात असते. आता सुद्धा तिने मालिकेतून ब्रेक घेऊन फिरण्यासाठी गेलेली आहे व त्यासाठी रेश्माने घरोघरी मातीच्या चुली मालिकेतून ब्रेक घेतलेला आहे. परंतु मालिकेची रेश्माने अगोदरच शूटिंग केलेली असेल, त्यामुळे ती आपल्याला येणाऱ्या भागामध्ये दिसेल. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री Reshma Shinde ही आवडते का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.